माझे नाव मीनाक्षी शरद बांदल. हे माझे मिस्टर शरद वसंत बांदल. आम्ही इथे जवळजवळ दहा वर्षापासून राहतो आहे. सकाळी अचानक बाबा सकाळी स्वयंपाक वगैरे सर्व झालं, टिफिन वगैरे बनवला, त्याच्यानंतरचा चहा बनवायलासाठी मी गेले आतमध्ये. तर आत आज अचानक थोडासा आवाज आला. आवाजानंतर थोडंसं डोक्यामध्ये माझ्या पडलं आणि हातावरून पूर्ण खाली असं स्लॅब, तेवढ्यात मी बाहेर पळून आले. तेवढ्यात खा पूर्ण स्लॅब किचनवरचा खाली कोसळला. तर हे अशी बांधकामं आहे. बांधकामाचे चांगले हे क तस्ती का घ्यावी. पावसामध्ये भरपूर लिकेज आहे इथे, भरपूर सर्वांच्याच रूममध्ये लिकेज आहे. आमच्या का गॅलरीमध्ये पण खूप लिकेज आहे. का पाणी हे गळतच राहते. आता जवळजवळ सात आठ वर्ष झालं गळतीचा प्रॉब्लेम आहे. वरती पाणी टेरेसला पण साठलं जातं आहे, त्याच्यामुळं त्याचे जरी दखलदारी घेतली तरीसुद्धा काही उपयोग नाही. हे अचानक अचानक जर असं होत असेल तर काय उपयोग आहे ना त्याचा. लोकांच्या जीवाशी खेळलं जातं आहे ना. यांच्याकडे नाही, आम्ही आमच्या ऑफिसमध्ये एकदा सांगितलं होतं की आता बाबा असा प्रॉब्लेम झालेला, बाहेर पण तोच प्रॉब्लेम होत होता, तरी आम्ही सांगितलेलं. पण ते बोललं की आहे ना की थोडेफार बाबा हे करा, तुमचं तुम्ही हे करून घ्या असं सांगितलेलं. अचानक अंदाजच आला नाही ना की ते पडणार आहे म्हणून, डायरेक्टच आलं आहे की बाबा आत्ता आत्ता पडल्यानंतर. हां, सांगितलं की अध्यक्षांना सांगितलं, आमच्या सा कमिटी ह्यांना सांगितलं, सर्वांना सांगूनच हे केलं.